हे किल्ले फक्त दगडांचे बुरुज नाहीत, हे आहेत महाराष्ट्राच्या शौर्याचे, इतिहासाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक. आणि आज या किल्ल्यांना मिळालंय जागतिक ओळख. युनेस्कोने या बारा मराठा किल्ल्यांना Maratha Military Landscape या नावाखाली वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून गौरवण्यात आलेला आहे. तर ही बारा किल्ले कोणती आहेत? पहिलं रायगड, स्वराज्याची राजधानी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन आजही उभं आहे. राजगड, स्वराज्याचा पाया, खरं तर जिथून स्वराज्याच्या स्वप्नांना दिशा मिळाली. प्रतापगड, जिथे अफजल खानांचा अंत झाला, अशा शौर्याची गाथा इथे दडलेली आहे. पन्हाळा, रणनीती, मुत्सद्देगिरी आणि संयमाचं प्रतीक असलेला किल्ला. शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थळ आणि स्वराज्याच्या सूर्याचा उगम जेथून झाला होता. लोहगड, लोखंडासारखा मजबूत, अजेय आणि अभेद्य अशा प्रकारचा किल्ला. साल्हेर, सह्याद्रीच्या टोकावर उभा मराठ्यांच्या धैर्याची उंची दाखविणारा असा किल्ला. सिंधुदुर्ग, शिवरायांचा समुद्रात बांधलेला जलदुर्ग, अभेद्य आणि भव्य अशा प्रकारचं. पुढचा किल्ला म्हणजे सुवर्णदुर्ग, समुद्रात झळकणारं सुवर्णवैभव आणि खऱ्या अर्थी मराठा साम्राज्याचं प्रतीक असलेला हा किल्ला आहे. विजयदुर्ग, शत्रूंच्या नौकांना पाणी पाजणारा, ज्याला जल साम्राज्याचा राजा असं म्हटलं जातं. खांदेरी, मुंबईच्या किनाऱ्यावरचं मराठ्यांचं वर्चस्व असलेला किल्ला. आणि शेवटचा बारावा किल्ला म्हणजेच जिंजी किल्ला, जो तामिळनाडूत आहे, पण दक्षिणेतील मराठ्याचं अजेय ठाणं, दूर असूनही आपलाच. आता पाहूयात युनेस्कोने या बारा किल्ल्यांना कशा पद्धतीने मान सन्मान देऊन गौरवण्यात आलेला आहे.
Accept the floor for a brief two minutes statement. Thank you. Thanks the World Heritage Committee and the advisory bodies on the inscription of the Maratha Military Landscapes of India on the World Heritage List under Agenda Item eight B dot sixteen. This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architectural excellence shaped by the rugged landscapes of the inimitable spirit of the Maratha polity. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. The permanent delegation of India to UNESCO.
हे किल्ले म्हणजे आपला इतिहास, आपली संस्कृती आणि शिवरायांची ज्वलंत स्मृती म्हणून आहे. ह्या फक्त भिंती नाहीत, तर या भिंतींमध्ये आपली शौर्यगाथा कोरलेली आहे.
हे किल्ले म्हणजे मराठा किल्ल्यांना मराठा मिलिटरी लँडस्केप.